Apala Khabrya न्यूजचा स्पेशल रिपोर्ट. आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनी आता गैर आदिवासींना भाडेतत्वावर घेता येणार असा शासन निर्णय होणार असल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घोषणा केल्यानंतर हा शासन निर्णय जर प्रत्यक्षात निघाला तर त्याचा गैरफायदा काही व्यावसायिक आणि ठेकेदार घेऊ शकतात. नंदुरबार जिल्ह्यात त्याचे परिणाम विविध ठिकाणी होणार असून त्यात महाराष्ट्रातील दुसऱ्या थंड हवेचं ठिकाण म्हणून परिचित असणाऱ्या तोरणमाळ सारख्या थंड हवेच्या ठिकाणी अनेकांच्या नजरा वळल्या असून भविष्यात तोरणमाळ हे सोन्याचं अंड देणारी कोंबडी ठरणार आहे. या ठिकाणी जिल्ह्यात आणि जिल्ह्याबाहेरील अनेकांनी भूखंड बळकावून ठेवले असल्याचं बोललं जातं. या निर्णयामुळे या ठिकाणी अधिकच स्पर्धा निर्माण होण्याची चर्चा आहे. आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनी आता गैर आदिवासींना घेता येणार असून यासाठी स्वतंत्र कायदा तयार करण्याची तयारी राज्य सरकारची असल्याचं महसूल मंत्री यांनी घोषित केल्यानंतर आदिवासींच्या जमिनी धनदांडगे यांच्या ताब्यात जाण्याचा धोका निर्माण झालाय. सातपुड्यातील नंदुरबार जिल्ह्यातील मध्य प्रदेश महाराष्ट्र राज्याच्या सीमेवर असणाऱ्या सातपुड्याच्या कुशीतील तोरणमाळ येथील काही जमिनी वन विभागासह आदिवासी कुटुंबांच्या आहेत. गरीब आदिवासींच्या जमिनीत जिल्ह्यातील राजकीय पक्षांचे नेते, उद्योजक, शासकीय अधिकारी, सेवानिवृत्त अधिकारी यांनी करारावर घेऊन ठेवल्या असल्याच्या देखील चर्चा असून या स्थळाच्या विकासासाठी मोठ्या निधीची मागणी जोर धरती आहे. तोरणमाळच्या सारख्या स्थानाचा विकास झाल्यावर या जमिनी भविष्यात सोन्याची अंडी देणारी कोंबडी ठरणार म्हणून अनेकांनी यापूर्वीच या ठिकाणी बस्तान बसवण्याचा प्रयत्न केलाय. मात्र या निर्णयाला सुजाण नागरिकांकडून विरोध होत असून या भागातील गौण खनिज बद्दल देखील आता भविष्यात प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं. आधीच निसर्गसंपन्न सातपुड्याच्या पर्वतरांगांमध्ये सरदार सरोवर नर्मदा प्रकल्पामुळे हजारो कुटुंब विस्थापित झाली. त्यांचं पुनर्वसन करण्यासाठी शेकडो हेक्टर जमिनीवर जंगलाची कत्तल करून पर्यावरणाला यापूर्वीच हानी पोहोचली आहे. तरीही पुनर्वसनाचा प्रश्न अजूनही सुटलेला नाही. आता या निर्णयामुळे नंदुरबार जिल्ह्यात काय परिणाम होतात हे येणारा काळच सांगणार. स्थानिक पातळीवर मात्र शासनाच्या या निर्णयाविरोधात विविध क्षेत्रातून भाडेतत्वावर देण्याचा निर्णय याबाबत विरोध होताना दिसून येत आहे.
महाराष्ट्रात एक नवीन चर्चा सुरू झाली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आदिवासींच्या शेतजमिनी भाडेपट्ट्याने आणि विक्री खरेदी विक्री देण्यासाठी सरकार परवानगी देईल, कायद्यात दुरुस्ती करण्याची घोषणा केली. ही अतिशय बेकायदेशीर आणि निंदनीय बाब आहे. आदिवासींच्या जमिनी आजपर्यंत इंग्रजांच्या पिरियडमध्ये सुद्धा संरक्षित होत्या. आपल्या भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर घटनेच्या अनुषंगाने आदिवासींच्या जमिनीला संरक्षण मिळालं, राज्याने कायदा केला आणि अशा प्रकारे जमिनी आज कायद्याने बंधन आहे, कायद्याने प्रतिबंध आहे म्हणून जमिनी वाचलेल्या आहेत. जर असं भाडेपट्ट्याने देण्याची जर परवानगी दिली आदिवासींच्या जमिनीचं, तर आधी चोवीस आदिवासी चोवीस तासच्या आत भूमिहीन होऊन जाईल किंवा मोठ्या प्रमाणात तो बेघर होऊ शकतो किंवा देशोधडीला लागू शकतो. तर अशा प्रकारचं जे षडयंत्र आहे, मला असं वाटतं की मुख्यमंत्री फडणवीस साहेब जे आहेत यांनी हे बावनकुळेंना काही अधिकार दिले आहेत का असं काही आदिवासींची जमीन विकायला? असे दलाले दलालांना जरा थांबवलं पाहिजे. हे आदिवासींच्या जमिनीची दलाली करणारे जर सरकार जर असेल, असे जर कायदे जर करणार असतील, दुरुस्त करणार असतील तर आदिवासींचा याला ठाम विरोध आहे. अशा प्रकारे पर्यटन स्थळाच्या जमिनी रिसॉर्टसाठी किंवा तोरणमाळसारख्या जमिनी किंवा आमच्या जंगल पहाडच्या जमिनी, नॅशनल हायवे टचच्या जमिनी याच्यामध्ये पुढारी असतील, व्यापारी असतील, मोठे मोठे भांडवलदार, उद्योगपती याच्यामध्ये येतील आणि आदिवासींना देशोधडीला लावतील, आदिवासींना भूमिहीन करतील. हे आम्ही सहन करू शकत नाही आणि या गोष्टीला आमचा ठाम विरोध आहे. आणि आम्ही सरकारला सांगू इच्छितो की मुख्यमंत्र्यांनी स्वतः या बाबतीमध्ये स्पष्टीकरण द्यावं आणि आदिवासींना दिलासा द्यावा.
महसूल मंत्र्यांनी आदिवासींच्या जमिनी या भाडेतत्वावर देण्याचा बेकायदेशीर असंवैधानिक निर्णय घेतल्याच्या बातम्या वृत्तपत्रातून लक्षात आल्या. यासाठी महसूल मंत्र्यांना, राज्य सरकारना आम्ही विरोध करून जाहीर निषेध नोंदवतो की आदिवासींच्या जमिनी या बेकायदेशीर असंवैधानिक निर्णय तुम्ही घेत आहात. पेसा कायदा किंवा जमीन हस्तांतरण नियम आणि पाचवी अनुसूची तसेच ग्रामसभा मान्यताशिवाय आदिवासींच्या जमिनी हा विक्री करण्यात किंवा भाडेतत्वावर देण्याचा बंदी असताना सुद्धा हा बेकायदेशीर निर्णय राज्य सरकार घेत आहे. काही पर्यटन जी स्थळं आहे की नंदुरबार सारख्या ठिकाणी, तोरणमाळ ठिकाणी अनेक गैर आदिवासींनी गोरगरिबांच्या जमिनी या अगोदरच हडप केलेल्या आहे आणि अनेक उद्योगपती असू द्या, राजकीय नेते असू द्या, तर त्या ठिकाणी जमिनी या काही लोकांनी विकत घेतलेल्या आहेत. गरी गोरगरिबांना लुबाडून त्यांना फसवणूक करून आणि राज्य सरकार अशी बेकायदेशीर निर्णय घेत आहेत. त्या ठिकाणी कंपन्या असू द्या किंवा उद्योगपत्यांना पतींना या गौण खनिजसाठी उत्खननसाठी या जमिनी मुभा दिल्यास त्या ठिकाणी जे जैवविविधता आहे, पर्यावरण आहे, जलजंगल संपत्ती आहे या नष्ट होईल, त्यावर गंभीर परिणाम होईल आणि आदिवासींची संस्कृती ही जलजंगल संपत्तीवर आधारित आहे आणि यासाठी राज्य सरकारचा आम्ही जाहीर निषेध नोंदवतो आणि हा घेतलेला निर्णय हा तात्काळ मागे घे घेण्यात यावा, अन्यथा आम्ही आदिवासी संघटनेसह सर्व समाज हा तीव्र आंदोलन कर करणार आहोत असा इशारा मी या व्हिडिओद्वारे जाहीर करतो.
महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे नेमकं काय म्हणाले? आदिवासींच्या जमिनी गैर आदिवासींना भाडेतत्वावर देण्याच्या वक्तव्यावरून राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पत्रकार परिषद नंतर यू टर्न घेतलाय. हा निर्णय सुपीक जमिनीसाठी नाही तर पडीक जमिनींसाठी आहे, असं स्पष्टीकरण आता बावनकुळे यांनी दिलं आहे. आदिवासींची जमीन गैर आदिवासींना भाडेतत्वावर देण्याचा निर्णय आदिवासींच्या फायद्याचाच आहे. जो आदिवासी शेतकरी पडीक जमिनीवर पन्नास हजाराचंही उत्पन्न घेऊ शकत नाही तो आपली जमीन भाडेतत्वावर देऊन वर्षात पन्नास हजार रुपये कमावू शकतो, असं देखील बावनकुळे म्हणाले. ज्या जमिनीवर काहीच पिकत नाही किंवा ज्या जमिनीमध्ये गौण खनिज आहे अशा जमिनी भाडेतत्वावर देण्याचा निर्णय आम्ही घेणार आहोत. अशा प्रकारचा भाडे करार करण्यासाठी शेतकऱ्यांना मंत्रालय स्तरावर चकरा माराव्या लागत होत्या. मात्र आता हा करार करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना अधिकार देण्यात आले असून त्यांच्या समक्ष हा करार करता येईल. या निर्णयामुळे आदिवासींची पायपीट थांबणार आहे आणि त्यांना पडीक जमिनी आणि गौण खनिजेच्या जमिनीवरून फायदा होईल, असं देखील चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले. या संदर्भात अनेक आदिवासी शेतकऱ्यांच्या तक्रारी माझ्याकडे आल्या होत्या, त्यामुळे आम्ही तसा शासन निर्णय काढणार आहोत, असंही ते म्हणाले. जमीन भाडे तत्वावर द्यायची की नाही आदिवासी जमीन मालकाला ठरवायचंय. जमीन भाडे तत्वावर देणं म्हणजे मालक बदलणार नाही, असंही स्पष्टीकरण चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून देण्यात आलंय. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.